अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी शहापूर केकती येथील माजी सरपंच अरुणा कांबळे यांनी फिर्याद दिली की पाच जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास गावातील लता उमाप यांच्याकडे गावातील ड्रेनेज लाईनच्या दुरुस्तीच्या कामाबाबत चर्चा करण्यासाठी जात असताना माजी सरपंच देवराज भालसिंग हे मागे आले आणि तुझी अजून जिरली नाही का, मला सरपंच पदावरून उतरून तू कसं काय गावात राहतेस असं म्हणत शिवीगाळ केली. यावर मी त्यांना शिवीगाळ का करता असं विचारलं असता त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देत मला धक्काबुक्की केली. अशा आशयाच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे शहापूर केकती माजी सरपंच देवराज भालसिंग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात बोलताना माजी सरपंच अरुणा कांबळे म्हणाल्या, जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या माजी सरपंच देवराज भालसिंग यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करेल, असा इशारा अरुणा कांबळे यांनी दिला. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.